सध्या लग्नामध्ये सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहे ते पेशवाई पैठणीचे डिझाईन. दिसायला सुंदर आणि नेसायलाही तितकीच हलकी आणि आकर्षक असणारी पेशवाई ही बऱ्याच जणांना आवडत आहे. हे डिझाईन खरे तर अनेक वर्षापासूनचे आहे, पण त्याला आता पुन्हा एकदा नवीन झळाळी मिळाली आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बॉलिवूडमधील ऐतिहासिक चित्रपटांमध्ये अशा प्रकारची पेशवाई पैठणी जास्त प्रमाणात नेसल्या गेल्याचं आढळतं. तर सहसा पुणे आणि आसपासच्या शहरामध्ये पेशवाई पैठणीची फॅशन जास्त प्रमाणात आहे. सहसा नवरीची पिवळी साडी पेशवाई पैठणी डिझाईन्समध्ये जास्त प्रमाणात दिसून येते. या पैठणी साडीची किंमत तीन हजार रुपयांच्या पुढेच असते. पैठणीची काही विशिष्ट किंमत असते का? yeola paithani किंमत ही सहसा जास्त असते. जी पैठणी कमी किमतीत मिळत असेल ती खरी पैठणी नक्कीच नाही. विशिष्ट किंमत अशी नसते, पण खरी पैठणी ही महाग मिळते. उत्कृष्ट पैठणी कुठून मिळेल? येवला पैठण येथून उत्कृष्ट पैठणी मिळते. कापसे पैठणी देखील पैठणीसाठी प्रसिद्ध आहे. त्याशिवाय येवल्याला गेल्यानंतर तुम्हाला अनेक ठिकाणी उत्कृष्ट पैठणी मिळतील. कोणती पैठणी नेसायला अधिक सुंदर आहे? तशा तर सर्वच पैठणी नेसल्यावर सुंदर आणि आकर्षक दिसतात, पण त्यातही तुम्ही पारंपरिक पैठणी नेसली तर ती नेसायला अधिक सुंदर दिसते. लग्नामध्ये कोणत्या रंगाची पैठणी अधिक शोभून दिसेल? लग्न समारंभामध्ये डार्क अर्थात गडद रंगाच्या पैठणी अधिक शोभून दिसतील. यामध्ये लाल, हिरवा, जांभळा, गुलाबी या रंगांचा समावेश आहे. आता वेगवेगळे रंग देखील यामध्ये येऊ लागले आहेत, पण गडद रंगांच्या पैठणी नक्कीच आकर्षक दिसतात. येवला आणि संभाजीनगरमधील पैठणीमध्ये काही फरक आहे का? येवला आणि संभाजीनगरमधील पैठण या दोन्ही ठिकाणी उत्कृष्ट पैठणी मिळतात. फरक असलाच तर तो फक्त किमतीत तुम्हाला जाणवेल, अन्यथा त्याच्या दर्जामध्ये तुम्हाला कोणताही फरक जाणवणार नाही. तुम्हाला या दोन्ही ठिकाणी उत्तम दर्जाच्या पैठणीच मिळतील. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या पेशवाई पैठणींचे डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील, तुम्हाला ते खरेदी करायचे असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.